आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालय, कोल्हापूर येथील बालरोगशास्त्र विभागात GBS हा गंभीर आजार झाल्यामुळे अतिशय गंभीर स्थितीत उपचारासाठी दाखल झालेल्या रुग्णास जीवदान दिले. शरयू अरुण चव्हाण, वय 8 वर्ष, राहणार पांजळपोळ पोळ परिसर, यादवनगर, कोल्हापूर हिला दिनांक 22 मार्च 2025 रोजी एका खाजगी रुग्णालयातून गंभीर स्थितीत छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालय, कोल्हापूर येथील बालरोगशास्त्र विभागामध्ये उपचाराकरता दाखल करण्यात आले होते. या रुग्णावर डॉक्टरांनी त्वरित उपचार करून व्हेंटिलेटर लावण्यात आले. तिच्या सर्व संबंधित तपासण्या केल्या असता GBS हा गंभीर आजार असल्याचे आढळून आले. तब्बल 2 महिने उपचारानंतर हा रुग्ण पूर्णपणे बरा झाला आहे. JBS या आजारासाठी लागणारे लाखो रुपयाची औषधे व इंजेक्शन मोफत देण्यात आली. त्यामध्ये IVIG देण्यात आले. 2 महिने व्हेंटिलेटरवर तिने मृत्यूशी झुंज दिली. 2 महिन्यानंतर व्हेंटिलेटरवरून बाहेर काढण्यात डॉक्टरांना यश आले. त्यानंतर फिजिओथेरपी सुरू करण्यात आली. त्यामुळे हळूहळू बाळाची तब्येत बरी होऊ लागली. सध्या ती पूर्णपणे बरी झाली आहे. रुग्णाच्या आई-वडिलांनी बाळाच्या पुनर्जन्म झाल्याचे सांगितले. तसेच बालरोगशास्त्र विभागातील सर्व डॉक्टर्स, नर्सिंग स्टाफ यांच्या शर्थीच्या प्रयत्नामुळे आमच्या बाळास पुनर्जन्म मिळाल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली. या रुग्णावर बालरोगशास्त्र विभागाच्या विभाग प्रमुख डॉक्टर संगीता कुंभोजकर, सहयोगी प्राध्यापक डॉक्टर शिशिर मिरगुंडे, सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर भूपण मिरजे, डॉक्टर महेश्वरी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या रुग्णावर doctor Nilesh Kumbhar, doctor Anuradha, doctor Shivani, doctor Chandrahas, doctor Nikita, doctor Vedant, doctor Binduja यांनी विशेष परिश्रम घेऊन रुग्णांचे प्राण वाचवले आणि तिला जीवदान मिळवून दिले. तिच्या उपचारादरम्यान नर्सिंग इन्चार्ज सौ मीना पंडित, मीना डिसुजा, सर्व नर्सिंग स्टाफ, समाजसेवा अधीक्षक अजित भास्कर यांचे सहकार्य लाभले. या रुग्णांवरील सर्व यशस्वी उपचाराकरिता महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर SS More, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेंद्र मदने यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.